Pooja खेडकरच्या अडचणी वाढणार आहे. Suhas Divase आता अब्रू नुकसानीचा दावा करणार आहेत. पूजाने दिवसेंविरोधात छळवणुकीची तक्रार केली होती. आता दिवसे हे आता अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे, त्यामुळे आता पूजा खेडकरच्या अडचणीत वाढ होणार आहे. Suhas Divase पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत. पूजा खेडकरच्या गैरवर्तनाचा अहवाल राज्य सरकारला त्यांनी पाठवला होता. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पूजा खेडकरच्या अडचणीमध्ये आता वाढ होण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच वादग्रस्त माजी प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकरच्या अडचणीत आता वाढ होणार आहे. त्याचं कारण असं आहे की Pooja Khedkar ज्यावेळी पुण्यात नियुक्तीवर होती त्यावेळेस तिची छळवणूक जी आहे ती जिल्हाधिकारी Suhas दिवसेंनी केल्याप्रकरणी तिने वाशिम पोलिसांकडे तक्रार केली होती. परंतु ही जी तक्रार आहे ती करण्याचं कारण सांगितलं जातं की ज्यावेळेस पुण्यात नियुक्तीला असताना तिने खाजगी गाडीवर लाल अंबर दिवा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची कॅबिन बळकवल्याप्रकरणी तिची तक्रार महाराष्ट्र शासनाकडे Suhas Divase यांनी केली होती आणि याच रागातून तिने वाशिमला बदली झाल्यानंतर वाशिम पोलिसांकडे छळवणुकीची तक्रार केली होती आणि ही छळवणुकीची तक्रार जी आहे ती पुण्यातील हा सगळा प्रकार असल्यामुळे वाशिम पोलिसांनी पुणे पोलिसांकडे वर्ग केला होता आणि याबाबत तिचा जबाब घेण्यासाठी पुणे पोलिसांकडून तिच्याकडून वारंवार तिचा संपर्क करण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु तिचा संपर्क झाला नाही आणि ती जबाब देखील नोंदवण्यासाठी आली नाही.
हम्म हम्म
परंतु ही तक्रार केल्यानंतर पुण्याच्या जिल्हा
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.